हिंदू धर्मात साधू आणि संतांना खूप महत्त्व आहे आणि त्यांची अनेक रूपे आहेत. अनेक ऋषी आणि संत अतिशय सौम्य स्वभावाचे असतात, तर काहींबद्दल लोकांना भीती आणि गूढता दोन्हींची भावना असते. हे प्रकरण अघोरी पंथातील संतांबद्दल आहे. अघोरींची साधना पद्धती फार वेगळी असते, त्यामुळे त्यावरून बऱ्याच चर्चा होत असतात, कारण त्यांचं जीवन, राहणीमान आणि ते जे काही करतात या सगळ्याच गोष्टी रहस्यमय असतात. अघोरींच्या जीवनाशी संबंधित काही रहस्यमय गोष्टी जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. अघोरी बाबा म्हटल्यावर समोर येतं साधूंचं उग्र रूप, अंगभर भस्म फासलेलं, केसांच्या जटा आणि गळ्यात कलशाच्या माळा. हे बाबा जादूटोणा करतात असं म्हटलं जातं, पण हे काही पूर्ण सत्य नाही. अघोरी शब्दाचा संस्कृत अर्थ आहे प्रकाशाच्या दिशेने, पवित्रता आणि सर्व वाईटापासून मुक्त असाही याचा अर्थ निघतो. अघोरी साधू म्हटलं की डोळ्यांसमोर जटा असलेले, अंगाला भस्म फासलेले, गळ्यात मानवी कवट्यांच्या माळ घालणारे साधू येतात. अघोरींबद्दल असं म्हटलं जातं की ते कच्चे मानवी मांस खातात. खरं तर बहुतेक अघोरी स्मशानभूमीत राहतात. ते अर्धवट जळलेल्या मृतदेहांचे मांस खातात. हे मृतदेहांचा वापर अनेक प्रकारे करतात आणि असे मानतात की यामुळे त्यांच्या तांत्रिक शक्ती बळकट होतात. तर या गोष्टींचा विचार करूनही सामान्य माणसाचा आत्मा थरथर कापतो. अघोरींबद्दल असे म्हटले जाते की ते मृत शरीरांशी लैंगिक संबंध ठेवतात. अघोरी नागांचा यामागील तर्क असा आहे की हा देखील त्यांच्या शिव साधनेचा एक मार्ग आहे. त्यांचा असा विश्वास आहे की जर ते मृत शरीराशी शारीरिक संबंध ठेवूनही शिवाची पूजा करू शकतात, तर ते त्यांच्या आध्यात्मिक साधनाचे एक उच्च स्तर आहे. एवढेच नाही तर असेही म्हटले जाते की अघोरी बाबा इतर साधू आणि संतांप्रमाणे ब्रह्मचर्य पाळत नाहीत, तर मासिक पाळीच्या वेळी महिलांशी लैंगिक संबंध ठेवतात. त्यांचा असा विश्वास आहे की यामुळे त्यांची अघोर विद्या बळकट होते आणि त्यांची शक्ती वाढते. अघोरी लोक स्वतःला पूर्णपणे शवात विलीन करण्याचा प्रयत्न करत असतात. शिवाच्या 5 रूपांपैकी एक अघोर हे रूप असतं. शिवाची उपासना करण्यासाठी अघोरी प्रेतावर बसून साधना करतात. शवापासून शिवाची प्राप्ती हा रस्ता अघोरी लोकांचं चिन्ह आहे. हे अघोरी 3 प्रकारची साधना करतात. हे लोक प्रेताला मांस आणि दारूचे नैवेद्य दाखवतात. शिवसाधनेत प्रेतावर एका पायावर उभं राहून साधना केली जाते आणि स्मशानात हवन केलं जातं. अघोरी लोक मानवी कवटीचा वापर भोजनपात्र म्हणून वापर करतात. तसेच अघोरींना कुत्र्यांविषयी फार प्रेम असतं. अघोरी मरण पावल्यावर त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले जात नाही. त्यांचा मृतदेह गंगेत टाकला जातो. यामुळे त्यांची सर्व पापं धुवून जातात असा समज आहे. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या